मुंबईमधली पावसाची काय स्थिती आहे? तर मुंबईमध्ये पाऊस काहीसा ओसरलेला आहे आणि त्यामुळे आता रेल्वे सेवा काहीशी सुरू झालेली आहे. मुसळधार पावसाचा रेल्वे सेवेवर मोठा परिणाम झालेला होता. मध्य, हार्बर आणि पश्चिम रेल्वे या तिन्ही मार्गांवर पाणी साचलेलं होतं आणि त्यामुळे रेल्वे सेवा कोलमडलेली होती. मात्र आता पाऊस काहीसा कमी झालेला आहे आणि त्यामुळे तिन्ही मार्गावरची रेल्वे सेवा ही सुरू झालेली आहे. मध्य रेल्वे पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे, तर हार्बर रेल्वे दहा मिनिटं उशिरानं धावते. पश्चिम रेल्वे मात्र सुरळीत सुरू असल्याची माहिती मिळते. तर आपण ही तिन्ही मार्गांवरची लोकल वाहतूक पाहतोय. मध्य रेल्वे सध्या पंधरा मिनिटं उशिरानं धावते, हार्बर रेल्वे दहा मिनिटं उशिरानं सुरू आहे, तर पश्चिम रेल्वे सध्या सुरळीत सुरू आहे अशी माहिती मिळते. तर तिन्ही मार्गावरच्या लोकलचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी, पाहुयात.
मुंबईमध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वाधिक फटका रेल्वे सेवेवरती पडलेला होता. मध्य रेल्वे पूर्णपणे काल ठप्प झाल्याचं चित्र मुंबईमध्ये निर्माण झालेलं होतं. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागलेला होता. आज सकाळपासून पावसाचा जोर मुंबईसह उपनगरामध्ये कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि आता रेल्वे सेवा काही मिनिटं उशिराने या तिन्ही मार्गावरती धावताना पाहायला मिळत आहे. मध्य रेल्वे अजूनही वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने धावत असल्याची माहिती सध्या मिळते. आपण दादर या प्लॅटफॉर्म दादर स्थानकावरून सध्या रेल या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतोय. मध्य रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना पीक आवरमध्ये आज सुद्धा काही त्रास जो आहे तो त्यांना सहन करावा लागणार आहे, कारण मध्य रेल्वेची सेवा जी आहे ती वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने जी आहे ती दिली जाते. धीमी धीम्या ज्या गाड्या आहेत त्या सुद्धा धीम्या गतीने सुरू आहेत, काही मिनिटं उशिराने सुरू आहेत. तर जलद गाड्या ज्या कल सी एस एम टीकडे जाणाऱ्या आहेत त्या सुद्धा वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने धावत असल्याची माहिती सध्या मिळते. पश्चिम रेल्वेची जी रेल्वे सेवा आहे ती सुरळीत असल्याची माहिती सध्या रेल्वे प्रशासनाकडून दिली जाते आहे. तर हार्बर रेल्वे सध्या दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत असल्याची माहिती सध्या मिळत आहे. त्यामुळे आता रेल्वे प्रशासनाकडनं प्रवाशांना असं आवाहन करण्यात येत आहे की घरातून बाहेर पडत असताना, कामावर जात असताना रेल्वेचं वेळापत्रक बघूनच घराबाहेर पडा असं सध्या आवाहन प्रशासनाकडनं दिलं जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेसह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.
तर हार्बर मार्गावरून याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी महेश बागल यांनी, पाहुयात.
मुंबईची लाईफलाईन मानली जाणारी लोकल रेल्वे आज पूर्णपणे पूर्ण क्षमतेने सुरू आहे. मी मुंबईतल्या वडाळा रेल्वे स्थानकावर आहे, हार्बर मार्ग आहे आणि माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे लोकल सेवा ही सुरू करण्यात आलेली आहे.
अठरा आणि एकोणीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये तुफान पाऊस झाला. खास करून वीस ऑगस्ट रोजी जो पाऊस झाला होता त्याचा परिणाम मुंबईच्या लोकल रेल्वेवर दिसून आला होता. सेंट्रल आणि हार्बर या दोन्ही रेल्वे सेवा ठप्प झालेल्या होत्या, त्याच्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला होता. मात्र आज वीस ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणात पावसाने उसंत घेतलेली आहे, पाण्याचा निचरा झालेला आहे. मुंबई शहरात कुठेही वॉटरलॉगिंग झालेलं नाहीये. परिणामी रेल्वे ट्रॅकवर सुद्धा पाणी नाहीये आणि याचा परिणाम मुंबईच्या लोकल रेल्वेवर दिसून येतोय. प्रवासी आता जास्त नाहीयेत रेल्वे स्थानकावर, मात्र जसा जसा वेळ वाढत जाईल तसे तसं प्रवाशांची संख्या सुद्धा वाढत जाईल आणि परिणामी लोकल सेवा जी आहे हार्बर मार्गावरची, मध्य मार्गावरची, ती पूर्ण क्षमतेने बहाल करण्याचा प्रयत्न रेल्वे प्रशासनाकडून केला जातोय. रेल्वे सेंट्रल रेल्वे जी आहे ती पंधरा मिनिटाच्या उशिराने धावत आहे, तर जवळपास पाच ते दहा मिनिटाच्या अंतराने लोकल सेवा हार्बर मार्गावर सध्या सुरू आहे. जर एकंदरीत रेल्वेच्या माहितीबद्दल बोलायचं झालं तर प्रवासी रेल्वेची माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहेत. रेल्वेचा एक ॲप आहे एम इंडिकेटर नावाचा, यावर हार्बर मार्गावरचे जे प्रवासी आहेत ते एकमेकांसोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. हार्बर मार्गावरचे जे प्रवासी आहेत ते एम इंडिकेटरच्या चॅटवर जाऊन एकमेकांची माहिती शेअर करत आहेत. जसं की जर एखादा व्यक्ती हार्बर मार्गावरच्या लोकल रेल्वेमधून प्रवास करत असेल तर त्याला काही प्रश्न विचारले जातात की सध्या रेल्वेची काय परिस्थिती आहे, लोकल सेवा कशा प्रकारे चालत आहेत, तर त्या ठिकाणी एकमेकाशी संवाद साधून माहिती प्रवासी एकमेकाला आदान-प्रदान माहितीचा करत आहे, जेणेकरून लोकांना कळावं की मुंबईची लोकल रेल्वे ही पूर्णपणे आता श-, पूर्ण क्षमतेने सुरू करण्यात आलेली आहे. प्रवासी या ठिकाणी उभे आहेत, काही प्रवाशांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूया की कशा प्रकारे लोकल सेवा आता बहाल झालेली आहे. आपका नाम क्या है?
मनीष.
मनीष. अ, क-, कल आप कहाँ पे फंसे हुए थे? कहाँ पे फंसे हुए थे?
फंसा होता है अंधेरी.
अंधेरी में फंसे हुए थे. कितना देर लगा आपको घर आने के लिए?
हाँ, बारह बजा.
बारा वाजले. मग आज सकाळी आता लोकल रेल्वे सुरू झालेली आहे, काही त्रास होतोय?
नहीं, अभी तो अभी आया मैं स्टेशन में, देखता अभी ट्रेन भी तो लेट दिख रहा है, ज़्यादा लेट होएगा तो जल्दी आ जाऊंगा फिर घर से.
ओके, ठीक आहे. तर या प्रकारे आपण पाहतोय की कशा प्रकारे नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी ही की लोकल सेवा पूर्ण क्षमतेने बहाल करण्यात आलेली आहे, ज्याचा आता ज्याचा वापर प्रवाशांसाठी खुला करण्यात आलेला आहे. झी चोवीस ताससाठी मी महेश बागल, मुंबई.
Zee चोवीस तास.